नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीमध्ये येणार आहे एक मोठा ट्विस्ट. कारण जिथे एका बाजूला आता निवडणुकीत उभी राहिलेली आहे निंगी आणि त्याचवेळी दुसऱ्या बाजूला अनिका तिला हरवण्यासाठी एक नवीच योजना आखते. तर अनिकाने काही मुलींना बोलावलेलं आहे आणि ज्या आता निंगीसोबत मारामारी करणार आहेत, जेणेकरून निंगी घाबरून जाईल आणि निवडणुकीमधनं माघार घेईल आणि अनिका एकतर्फी निक निवडणूक जिंकू शकेल. पण आता काय होणार हे खूपच रंजक असणार आहे, कारण ह्या प्रकारानंतर अनिकाला वाटतं की आता तीच एकटी उरलेली आहे निवडणुकीसाठी, पण तिथे जिंकणं निश्चित आहे, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. कारण एकीकडे आपल्याला ऋषीची तब्येत आता ठीक आहे आणि दुसरीकडे कमळीने घेतलेला आहे खूप मोठा निर्णय. कमळीने ठरवलेलं आहे की तिच्या मैत्रिणीसोबत म्हणजेच निंगीसोबत जे काही अनिकाने घडवलं आहे त्याचा बदला ती घेणार आहे आणि आता ती स्वतः निवडणुकीत उभी राहणार आहे निंगीच्या जागी. आता पाहणं खरंच मजेदार ठरणार आहे, कारण आता कमळी वर्सेस अनिका होणार आणि त्यांच्या दोघींमध्येही होणारी फाईट खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्हालाही हे समजलंच असेल, पण सध्या सगळ्यांना एकच गोष्ट कळालेली आहे की ऋषी काय निर्णय घेणार, तो कमळीवरती रागावणार का? कारण त्याने तिला स्पष्ट सांगितलेलं आहे की आपलं लक्ष अभ्यासावरतीच केंद्रित करावं, निवडणूक वगैरेमध्ये लक्ष घालू नये. पण आता कमळी त्याच्याशी न बोलता निर्णय घेतलेला आहे आणि निवडणुकीत उभी राहण्याचा निर्णय स्वतः कमळीचा आहे, म्हणून ऋषी रागावणं ठरलेलंच आहे. पण ते फार काळ तिच्यावरती रागावलेला राहणार नाही. आता आत्तासाठी तरी ऋषी आपल्या आईच्या सांगण्यावरून त्या मुलीला भेटायला जाणार आहे जिच्याशी त्याचं लग्न ठरवलं जातंय, पण तो तिला होकार देणार नाही. आता हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे की पुढच्या भागांमध्ये ऋषी शेवटी आपल्या मनातलं कमळीला सांगतो का, आणि लवकरच तो सीन येणार आहे जिथे कमळी ऋषीला स्पष्ट नकार देणार आहे का मी तुझ्यावरती प्रेम, लग्न वगैरे काहीच विचार करू शकत नाही, कारण तिला माहिती आहे की ऋषीची आई तिला कधीच आयुष्यात स्वीकार करणार नाही. आता पाहावंच लागेल की ह्या मोठ्या कटानंतर असं काय होणार आहे की ज्यामुळे कमळीचं पूर्ण आयुष्यच बदलून जाईल. चला आता आपण पाहू की हा संपूर्ण अपडेट. खरं तर होणार असं आहे की आता कमळीची आई सरोजा कमळीबद्दलचं पूर्ण सत्य हे चंद्रूला सांगणार आहे आणि चंद्रूला हे आता समजणार आहे का कमळीच त्याची मुलगी आहे आणि हे सत्य समजताच चंद्रू लगेचच तिच्या बाजूने उभा राहणार आहे. सर्वात आधी तो अन्नपूर्णाजींना जाऊन हे सत्य सांगणार आहे का कमळी हीच आपली मोठी मुलगी आहे. तर आता हे सगळं खूपच रंगतदार होणार आहे आणि म्हणून व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा तुमची सिरियल कमळी.